Rahaupdatenews.
Rotary club of Chalisgaon तर्फे कॅन्सर निर्मूलन करिता निधी उभारण्यासाठी चाळीसगाव वासियांना निखळ हास्याचा धबधबा असलेले भरत जाधव एंटरटेनमेंट निर्मित सुप्रसिद्ध विनोदी नाटक मोरूची मावशी हे नाटक ठेवण्यात आले होते. अभिनेते भरत जाधव यांनी महाराष्ट्रामध्ये 3500 पेक्षा जास्त नाटकातून प्रयोग सादर केले आहे. 5 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 ते 9 या वेळात नाटक चाळीसगाव साने गुरुजी हॉलमध्ये हे नाटक सादर झाले. नाटक बघण्यासाठी अनेक रसिकांनी यावेळी हजेरी लावली. या तिकिटाच्या मिळालेल्या निधीतून रोटरी क्लबने गर्भपिशवीच्या कॅन्सर निर्मूलनासाठी रोटरीने एक गाव दत्तक घेऊन सदर गावातील 7 ते 18 वयोगटातील मुलींना कॅन्सर निर्मूलनासाठी मोफत लसीकरण करणार आहे. या नाटकाला प्रचंड प्रतिसाद चाळीसगावकरांनी दिला. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.